नमस्कार, Achiever Medical Counselling Centreमध्ये मी सूर्यकांत शेवाळे तुमचं स्वागत करीत आहे. काल त्या ठिकाणी रात्री उशिरा BMS, BHMS आणि BUMS या कोर्ससाठीची जी काही निवड यादी आहे पहिल्या राऊंडसाठीची, ती त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्या ठिकाणी जी काही अपेक्षा होती कट ऑफची, जो काही ओपन कॅटेगरीचा पहिल्या राऊंडसाठी 320पर्यंत किंवा 15पर्यंत येऊ शकतो, तो मात्र त्या ठिकाणी खूपच हाय जाताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तरीसुद्धा विद्यार्थी मित्रांनो, काही काळजी करू नका, कट ऑफ 100% कमी होणार आहे. हा जो काही कट ऑफ हाय जाण्याचं कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये 9 BMS जे काही कॉलेजेस आहेत त्यांनी त्या ठिकाणी पार्टिसिपेट केलेलं नव्हतं आणि जर त्या कॉलेजेसनं पार्टिसिपेट केलं असतं तर हा कट ऑफ 320, 315पर्यंत त्या ठिकाणी नक्कीच ओपन कॅटेगरीसाठी प्रायव्हेट BMS कॉलेजचा त्या ठिकाणी आला असता. तर विद्यार्थी मित्रांनो, चिंता करू नका. हे जे काही जुने BMS colleges आहे, 9 BMS colleges, त्यापैकी 2 एडेड कॉलेजेस आहे आणि 7 कॉलेजेस त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजेस आहे. हे त्या ठिकाणी येणाऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकतात किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत ते भाग घेतील. त्यामुळे विद्यार्थ्यांनी त्याची चिंता करू नये. त्याचबरोबर जे काही येणारे 7 maharashtra राज्यामध्ये नवीन BMS colleges आहेत, हे जर कॉलेजेस दुसऱ्या किंवा तिसऱ्या फेरीपर्यंत आले तर हा कट ऑफ निश्चितच त्या ठिकाणी कमी होणार आहे. तर कट ऑफ किती जाऊ शकतो तिसऱ्या राऊंडपर्यंत हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की ते ओपन कॅटेगरीसाठी 308पर्यंत त्या ठिकाणी कट ऑफ येऊ शकतो आणि तसंच चित्र आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. राऊंड 3पर्यंत 308 त्या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. जर नवीन कॉलेजेसनं पार्टिसिपेट त्या ठिकाणी केलं तर त्या ठिकाणी हा कट ऑफ 308पेक्षा नक्कीच कमी त्या ठिकाणी येऊ शकतो. तर राऊंड 3पर्यंत किती कट ऑफ जाऊ शकतो हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगणारच आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या अचिव्हरच्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण
तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 85% स्टेट कोटाचा प्रायव्हेट BMS कॉलेजचा राऊंड 1 काय कट ऑफ गेलेला आहे, किती स्कोरवर त्या ठिकाणी कॉलेज भेटलेला आहे, किती SML पर्यंत कॉलेज भेटलेला आहे, ही माहिती बघणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर फर्स्ट आपण बघूया ओपन कॅटेगरी. आता ओपन कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा 3,60,000 आहे आणि या विद्यार्थ्याचा जो काही जनरल SML आहे हा त्या ठिकाणी 25,992 असा आहे आणि या विद्यार्थ्याला जे काही स्कोर आहे तो स्कोर 332 असा आहे. तर 332 स्कोरवर त्या ठिकाणी शेवटचा विद्यार्थी त्या ठिकाणी लागलेला आहे. त्याच्यानंतर SC category जर आपण बघितलं तर SC कॅटेगरीचा जो काही विद्यार्थी शेवटचा लागलेला आहे त्याचा ऑल इंडिया रँक हा 3,77,000 त्या ठिकाणी होता, 3,77,039 आणि या विद्यार्थ्याचा जो काही जनरल SML आहे तो 27,062 असा आहे आणि या विद्यार्थ्याला नीटमध्ये स्कोर आहे 325. त्याच्यानंतर ST category जर आपण बघितलं तर ST कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे हा शेवटचा विद्यार्थी 5,82,434 या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे आणि 38,785 हा त्याचा त्या ठिकाणी जनरल SML आहे आणि 255 त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी गुण आहेत. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरी जर आपण बघितलं तर व्हीजे कॅटेगरीचा जो काही विद्यार्थी आहे हा त्या ठिकाणी 3,70,879 या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे, 26,696 असा त्याचा जनरल SML आहे आणि 327 त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी स्कोर आहे. त्याच्यानंतर OBC category जर आपण बघितलं तर OBC कॅटेगरीचा जो काही शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे तो लागलेला आहे 3,62,000 या ऑल इंडिया रँकवर आणि या विद्यार्थ्याचा जो काही जनरल SML आहे 26,174 आहे आणि 330 या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी स्कोर आहे. EWS कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी सीट रिझर्व नाही आहे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, ज्याला आपण प्रायव्हेट कॉलेजेस असं म्हणतो. त्याच्यानंतर NTD category जर आपण बघितलं तर NTD कॅटेगरीचा जो काही विद्यार्थी लागलेला आहे हा 3,59,373 या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे. 25,956 या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी जनरल SML आहे आणि 332 या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी नीटमध्ये गुण आहेत. NTC category जर आपण बघितलं तर 3,63,407 या ऑल इंडिया रँकवर त्या ठिकाणी विद्यार्थी लागलेला आहे. 26,233 त्याचा जनरल SML आणि 330 त्या ठिकाणी त्याला मार्क्स आहेत. आणि NTB category त्या ठिकाणी 3,75,587 या ऑल इंडिया रँकवर विद्यार्थी लागलेला आहे. 26,968 त्याचा त्या ठिकाणी जनरल SML आहे आणि 325 स्कोर आहे. SEBC category जर बघितलं 3,76,813 त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक, 27,045 त्या ठिकाणी जनरल SML आणि 325 त्या ठिकाणी स्कोर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, राऊंड 1 जो काही कट ऑफ गेलेला आहे हा त्या ठिकाणी अनपेक्षितपणे खूपच हाय गेलेला त्या ठिकाणी दिसतो. तर सेकंड राऊंडमध्ये हा कट ऑफ त्या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी कमी होणार आहे आणि येणारे जे काही राऊंड्स आहे हे तुमच्या दृष्टीने त्या ठिकाणी खूपच महत्त्वाचे असणार आहे, कारण मेन म्हणजे राऊंडचे रूल्स, कारण त्या ठिकाणी बेटर कॉलेज बरोबरच तुम्हाला जे काही जवळचं कॉलेज आहे ते त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. कारण बरेचसे असे पॅरेंट्स आहेत, चांगलं चांगलं जवळचं कॉलेज भेटेल का त्यासाठी त्या ठिकाणी आग्रही असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी येणारे राऊंड्स त्या ठिकाणी खूपच महत्त्वाचे असणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आता आमच्याकडे काउन्सिलिंग ऑनलाईन जॉईन करायचे असेल असे विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधत आहे. त्याचप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना आमचा पेड WhatsApp group join करायचा असेल त्यासाठी 999 एवढी त्या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे. या ग्रुपवर त्या ठिकाणी BMS preference, MBBS पासून BHMS पर्यंत, BPTH पर्यंत सर्व कोर्सेसचे प्रेफरन्स लिस्ट, त्याचबरोबर फी स्ट्रक्चर, सर्व माहिती, राऊंडचे रूल्स, त्याचप्रमाणे एक्सपेक्टेड कट ऑफ आणि राऊंड लागल्यानंतर कट ऑफ मध्ये संपूर्ण माहिती या ग्रुपवर आपण टाकत असतो. ज्या विद्यार्थ्यांना हा ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांनी संपर्क साधत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी नक्की शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.